जुन्नर तालुक्याच्या पश्चिमेला इंगळून घाटामध्ये एक दरड कोसळलेली आहे. संततधार पावसामुळे ही दरड रस्त्यावरती येऊन पडलेली आहे. दरड इतकी मोठी आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाला ही माहिती कळाल्यानंतर सकाळी 8:30 वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांनी JCB पाठवला, परंतु त्या JCBनं दरड हलली नाही. अखेरीस ब्लास्टिंग मशीन पाठवून त्या ठिकाणी ही दरड तोडण्याचं काम आता सुरू आहे. ब्लास्टिंग मशीन 11:30 वाजता गेले आणि अजूनही ही दरड तोडण्याचं काम चालू आहे. सततच्या पावसामुळे डोंगर रांगामध्ये, डोंगर भागामध्ये मातीमधनं दगडं सटकत आहेत. खरं तर संबंधित विभागानं याची दक्षताही घेणं गरजेचं आहे. याबाबतची तक्रार आंब्याचे पोलीस पाटील विष्णू लांडे यांनी केली होती. त्यांच्याशी आम्ही बोललो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या ठिकाणी ही दरड अशा ठिकाणी होती की प्रशासनाचे कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन काही करू शकत नव्हते. सततच्या पावसामुळे ही दरड खाली कोसळलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं या अगोदर प्रयत्न करून देखील काही करू शकत नव्हते. दरड आल्यानंतर मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग यावरती प्रयत्न करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता GA Agale यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितले की सकाळी 8:30 वाजताच JCB पाठवला, परंतु दरड इतकी मोठी होती की त्यासाठी ब्लास्टिंग मशीन पाठवण्यात आले आणि अजूनही ती दरड बाजूला काढण्याचा प्रयत्न केला जातोय. Bureau report, Vaarta Vishwa.